बैगन.
काय बाई, किती घरभर राडा झालाय नुसता. काडीच्या कामाला हात लावायला नको यांना. मी हाय नाही तर दिवसभर राबायला नुसती मोलकरणीवाणी. काय करावा करावा तर लागतंय आता. पण असं कुठं असतंय का? थोडं तरी कामाला हात लावावं का नाही? नुसतं खायचं प्यायचं आणि झोपायचं महाराणीसारखं. हा वैताग आला ग बाई मला नुसता. मम्मीचा फोन काय म्हणते काय नो. हा हॅलो मम्मी, बोल ना. काय तुझं काय काम आहे बोल. मला लई कामं पडलीत बाई घरात. अगं काय बाई, इथं कोण कामाला हात लावेल तेव्हा ना. काय नाही बाई, कोण काम नाही करू लागत, सगळं मलाच करावं लागत आहे. अगं काय सांगते तुला, त्या ननंदबाई आलेल्या. आता रक्षाबंधन होऊन किती दिवस झाले सांग बरं मला. अगं बाई दहा बारा दिवस होत आले ना, तरी सुद्धा मॅडम अजून इथून हलायचं नाव घेत नाही. हा बरं राहणं का होईना, थोडं कामाला हात लावावं का नाही? नाही बाई, नुसतं उठल्यापासून ऑर्डर सोडायच्या. वहिनी चहा द्या, वहिनी नाश्ता झाला का, वहिनी जेवण झालं का. जशी मी काही इथं मशीन आहे आणि यांची तर काही नोकर म्हणून आली का एवढं दिवसभर काम करीत राहिला. मला सांगू मी मी जर एवढे दिवस राहिले असते दहा दहा पंधरा पंधरा दिवस, तर मला यांनी फोन करून करून परत सळो की पळो करून सोडला असतं. पण बाई यांच्या सासरकडची बी कसे आहेत काय माहिती बाई, फोन करीत नाही त्यांना. मला तर वाटतंय अगं तिकडचे वैतागलेलेच असतील, त्याच्यामुळे इकडे काढून देते आणि इकडं आले का दुसऱ्याला वैताग देतात. काय सांगते बाई आता, हाय ती बरं आहे. बरं तू कशाला फोन केलता? असंच केलता होय? काय नाही अगं तुला काय सांगती, रात्री इडल्या बनवल्या बरं का. बरं आता इडल्या बनवल्यात ना, नुसतं सांबर नाही चालत बाई, इडली सोबत मग सांबर पाहिजे, चटणी पाहिजे, वरून नाही का बटाट्याचे हे भरीत बी पाहिजे त्यांना. हा वरून काय म्हणे, वहिनी आता इडल्याच केल्यात तर मग डोसा पण बनवा. बरं काडीचा हात लावायचा पत्ता नाही अगं तुला सांगते. मग असं आहे का वहिनी तुम्ही एका बाजूला इडल्या करा, मी लगेच इकडे डोसे बनवते. तसं नाही, नुसतं दुसऱ्याचा जीव घ्यायचा अगं. हा काय सांगते बाई, हाय ते बरं आहे, मरू दे तिकडं. अगं यांचं किती करा बाई, बरं त्यांना कौतुक नाही अगं काही माणसाचं किती केलं तरी. हा अगं जायचं नावच घेणं ना बाई. भांडणं कसे काढायचे सांग आता, कशावर भांडणं काढायचे? तसं बरोबर वाटत का? मनानेच कळायला पाहिजे ना आता. आता झालंय ना रक्षाबंधन, आता जावं ना आपल्या आपल्या घरी. पण नाही कळत बाई मनाने काही, काय करावं मी तरी, मला तरी वैताग आलाय बाई.
अगं आले
आले आता गप्प बसावं ना, नुसतं कपाटात जाऊन उचकायचं. वहिनी ही साडी कधी घेतली, वहिनी तो ड्रेस कधी घेतला, आणि वहिनी तुम्ही ड्रेसच घालता का, आणि स्लीवलेसच घालता का, आणि हे जीन्स कधी घेतली, हे टॉप कधी घेतले, ही ज्वेलरी कधी घेतली, असं सारखे पन्नास प्रश्न विचारित बसायचे. बरं अगं विचारू नाही ना, त्यातलं एखादं काही पडलं तर लगेच घेऊन जायचं. हा, तिकडे घ्यायला काय होतं त्यांना? अगं नुसतं दुसऱ्याचं सामान गुंडाळून घेऊन जायचं बाई, लय वैताग आलाय मला तर. अगं सासूबाई काही बोलत नाही ना त्यांना, तर लाडाची लेक आहे त्यांची, त्या कशाला काय बोलत्यान. बरं मी बोलले तर माझं तोंड दिसल लगेच. हा, हे तर काय बोलत नाहीत बाई, आता काय बोलावं मी तरी. अगं मी काय बोलायला गेले ना यां- यांच्यापाशी, तर हे म्हणत होते, हा तुला काय करायचंय, तिचं पण घर आहे ना, राहू दे ना तिला पण, राहायला राहायला का, मी कुठं काय म्हणते, पण ते आले का नुसतं डोकंच खाते बाई, नुसतं त्यांची सेवा करीत बसा बाई. हा ना, आणि काही काम नाही करू लागत अगं.
नुसतं मी काय घेतलंय त्याच्यावर ध्यान असतं, हिने काय घेतलंय काय नाही, आणि नुसतं पाहायचं आणि लगेच वहिनी मी घेऊन जाऊ, वहिनी मी हे घेऊन जाऊ, मला छान दिसत नाही ना. हां, आणि आईला तर लई कौतुक आहे अगं लेकीचं, लगेच हा तुला छान दिसतंय जा घेऊन जा घेऊन असं लगेच.
有人，
अगं तुला काय सांगते, यांनी मला किती हौसाने साडी आणली होती. हा, आणि अगं मी अजून एकदा घातली पण नव्हती, पण महाराणीने लगेच पाहिली ना आणि म्हणे कधी घेतली आणि काय, मी नाही म्हणलं यांनी घेतली, म्हणलं घेतली होती म्हणलं अशीच मधीच.
बैगन.
आणि मग लगेच लगेच म्हणे वहिनी मग मला देऊन टाका. आता काय नाही म्हणता येतंय का, गेल्या घेऊन, आता काय करते. हां त्यांच्या बॅगेत ठेवली ना मग, आता अजून गेल्या नाहीत, आहेतच इथं. त्या काय जात असते का लवकर? हां इथंच तांडव करते का वरवी. काय बाई मम्मी मला लई कटाळा आलाय बाई, तू एक काम कर, हां तू एक काम कर, तू आता सासूबाईंना फोन कर आणि त्यांना म्हण की ना तिला पाठवून द्या म्हणून माहेराला. हां मी बी आता पंधरा वीस दिवस येतच नाही, बघू मग काय करते. मग तर लई त्यांचे माझे गुडघे दुखते, मग लगेच असं चालू होतं, मला फोन करते आणि मला म्हणते अगं आई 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 असं फोनवर लगेच, बाई लई कंबर गेली, बाई लई गुडघे दुखते, आणि मग मला नावीला जास्त यावं लागतं लगेच.
有人，
हां काही नाही, तो ह्या वेळेस फोन कर आणि बोलून घे मला. हां मग मी पण येत नाही आता पंधरा वीस दिवस, मरू दे तिकडं. थांब आवाज देतात मला, काय म्हणतात बघते ना.
वहिनी, जेवण झालं का नाही अजून? कधी बनवायचं जेवण?
बघ बघ महाराणी आता काय म्हणतात. काय नाही आता दुपारचं जेवण जेवायचं अजून झालं का नाही, झालं का नाही, नाश्ता केलेला अगं तास नाही झाला अजून, तर लगेच दुपारच्या जेवणाची तयारी, झालं का नाही झालं का नाही, आणि करायच्या नावाने पत्ता नाही. मग असं नाही म्हणायच्या की वहिनी तुम्ही भाजी करा मी कणिक मळते, हां तसलं काही नाही अगं, सगळं तुम्हीच करा आणि मस्त हिंडून यायचं सगळ्या गल्लीतून. हा मॅडम बाईसाहेब पुढं आणि पोरं मागं. हा सासूबाई होय, सासूबाई कुठं कामाला हात लावते बाई पहिल्यापासूनच. त्यांचं कायमचं असतं, माझं कंबर दुखतो, माझं गुडघे दुखते. आणि त्यांना कुठं काम सांगू आता, मनानेच कळायला पाहिजे ना. पण तू एक काम कर आता, मला बोलून घे, म्हणजे कसं इथं कुणी त्यांची सेवा करायला नसलं ना मग आपस निघून जाईल. हा चल मग ठेवते आता मी. हा तू फोन कर लवकर त्यांना. असं केल्याशिवाय ना हे काही जायचे नाही आता इथून. आता असंच करावं लागेल, जशाच तसंच वागावं लागेल तेव्हाच जमन.